नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये मुक्ता ही सागरवर खूप संतापलेली आणि भडकलेली दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असे की हॉटेलमध्ये दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता सागरला सहज विचारत असते की तुम्ही काय घेणार का, तेव्हा सागर चिडून बोलतो की दूध. तेव्हा मुक्ता बोलते की तुम्हाला नीट सांगता येत नाही का. या यानंतर मुक्ता बोलते की मी माझ्यासाठी कॉफी मागवते, तुमच्यासाठी काय हवं का ते विचारत होते. तेव्हा सागर बोलतो की काही नको, आपल्याला घरी जायचे, चला निघा लवकर. तेव्हा मुक्ता बोलते की अरे आपल्यासोबत कोणतरी आहे, त्याला विचारावं, त्याची काळजी घ्यावी, असं तुम्हाला कधी जमतच नाही, कायम स्वतःचाच विचार करावा, असे कसे तुम्ही स्वार्थी. इतकंच नाही तर घरी गेल्यानंतर सुद्धा बेडरूममध्ये मुक्ता सागरला विचारत असते की माझे हे कपडे सुटकेसमधून कुठे ठेवू, माझ्या कपड्यांसाठी जागा सांगा. सागर आधी बोलतो की माझ्या डोक्यावर ठेवा म्हणून. मुक्ता मुद्दाम मग त्याच्या डोक्यावर ठेवते आणि चिडून बोलते की काय चाललंय हो तुमचं, मी साधा एक प्रश्न विचारला की माझं सगळं सामान मी इकडे कुठे ठेवू, परंतु तुम्ही काय सांगेना. मी सतत सारखे सारखे माझे कपडे सुटकेसमधून काढते, परत तिथेच ठेवते, काढते परत तिथेच ठेवते, हेच चालले, माझ्या कपड्यांसाठी वेगळी अशी जागा द्या ना. त्यानंतर सागर बोलतो की त्या सुटकेसमध्येच तुमचे कपडे तुम्ही ठेवा. सागरच्या अशा कुचक्या आणि खडूस वागण्याने मुक्ता ही सागरवर खूप संतापलेली आणि चिडताना आपल्याला दिसणार आहे.